नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. जगाची अन्नसुरक्षा आता अतिप्रगत शेतीच्या हातात असल्याचं मत अलीकडेच फ्युचरिस्टिक फार्मिंग दोन हजार तेवीसच्या परिषदेत शास्त्रज्ञांनी नोंदवलंय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही परिषद नेमकी काय आहे आणि कुठे झाली, तर महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठात ही परिषद पार पडली. या परिषदेला एकशे पन्नास जागतिक स्तरावरील शास्त्रज्ञ उपस्थित होते. राज्यात पहिल्यांदाच अशा परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. तुमच्यातील अनेकांना असाही प्रश्न पडला असेल की अतिप्रगत शेती कशी असणार, तर तेही सांगतो, पण त्यासाठी एक आकडेवारी आधी सांगतो वर्ल्ड बँकेची. वर्ल्ड बँकेच्या दोन हजार तेवीसच्या आकडेवारीनुसार जगातील अठ्ठावन्न देशांमधील दोनशे अठ्ठावन्न मिलियन लोकांवर अन्न संकट घोंगावतंय. त्याचं कारण काय, तर शेतीची घटती उत्पादकता. आणि उत्पादकता कशामुळे घटते, तर त्याचं कारण हवामान बदलाचं संकट. हवामान बदलात काय होतं, तर जागतिक तापमानात वाढ होते आणि त्यातून कमी वेळेत अधिक पाऊस पडतो किंवा उष्णतेच्या लाटा येतात किंवा दुष्काळ पडतो आणि यासारख्या नैसर्गिक आपत्ती उभा राहतात. मग त्याला रोखायचं कसं, तर हवामान बदलासाठी जागतिक स्तरावर सर्व देशांनी एकत्रित येऊन जागतिक तापमान वाढ रोखण्यासाठी ठोस पावलं उचलावी लागतील, पण ते काही एका रात्रीत शक्य नाही आहे. बरं, त्यात प्रगत राष्ट्रांचे हितसंबंध अडकलेली आहेत. मग अशा वेळी दुसरा एक पर्याय फायदेशीर ठरू शकतो, तो काय, तर हवामान बदलाचे चटके कमी करण्यासाठी आपल्याकडच्या संसाधनाचा काटेकोरपणे वापर करणं. आणि तो करण्यासाठी कशाची गरज पडणार, तर इंटरनेट ऑफ थिंग्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, मशीन लर्निंग आणि रोबोटिक्सची. यालाच अतिप्रगत असं तंत्रज्ञान म्हणलं जातं, जेणेकरून कृषी व्यवस्थेला किमान टेकू तरी मिळेल. पण तेही काही सोपं नाहीये बरं का, पण निव्वळ अशक्य असंही नाहीये. आता आपण शेतात भरमसाठ पाणी आणि खत वापरतो हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं काय होतं, तर उत्पादन खर्च वाढत जातो. त्यात सरकारची धोरणं आपला बट्ट्याबोळच करतात. म्हणूनच या अतिप्रगत तंत्रज्ञानाचा वापर आता आपल्याला करावा लागणार आहे. तो केला की सगळेच प्रश्न सुटतील का, तर नाही, पण किमान आधार तरी मिळेल. आता समजा शेतातील पीक कापणीचं काम मजुराकडून करण्यासाठी कित्येक तास लागतात हे तुम्हाला माहिती आहे, आणि तेवढ्याच वेळात अवकाळी पावसाचं वातावरण निर्माण झालं तर काय होतं, तर पाऊस येऊ शकतो. पण त्याची माहिती तुम्हाला दोन दिवस आधीच समजली तर कापणीचं नियोजन करता येईल. त्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करता येतो. आता हे ऐकून तुम्ही असंही म्हणाल की कापणीच्या वेळी पावसाची सूचना मिळाली तरीही व्हायचं ते नुकसान होईलच, कारण कापणी एका दिवसात थोडीच उरकून घेता येणार आहे. तुमचं बरोबरच आहे, पण रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा वापर करून तीन दिवस चालणारं कापणीचं काम अवघ्या काही तासात करता येऊ शकतं. त्यामुळे या नवीन तंत्रज्ञानाकडे कानाडोळा करण्यात आपलंच नुकसान आहे. आता हे खरं असलं तरी सरकारच्या पुढाकाराशिवाय ते काही शक्य नाहीये. एरवी शेतमालाचे भाव पाडण्यासाठी कसलीही कसर न ठेवणारं सरकार या तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देईल की त्यातही मातीच खाईल हे वेळच सांगेल. फ्युचरिस्टिक फार्मिंग दोन हजार तेवीस परिषदेत सगळ्याच शास्त्रज्ञांनी शेतीचं भविष्य आधुनिक तंत्रज्ञान असेल असं सांगितलंय.
एवढंच नाही तर या तंत्रज्ञानाचा स्वीकार केला नाही तर शेती क्षेत्र पिछाडीवर जाईल असा इशाराही त्यांनी दिला आहे. त्यावर आता विचार करण्याची वेळ आली आहे. या तंत्रज्ञानाबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांच्या इशाऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? शेतीत तुम्हाला काय अडचणी येतात? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.